आमच्या दोघांच्या झाडावर पाच सहा पाखरं बसली होती ती पाखर ते झाड हिरवगार आणि गजबजून गेलं होत थांब आणि मग पुढं काय झालं पुढं अशी भानगड झाली कि म्हारपण आल्यावर अशी काय पलत झाली आणि पंख फुटल्यावर सारी पाखर भरभर भर उडून गेली आमची लहाराची सुनबाई काही सांगू तिची नवलाई नवऱ्याच्या कानात सांग तुमचा आई पाहिजे नाही आणि जित्या परी हे मरण आमचं आम्ही डोळ्यांनी पाहिलं र आणि लगीन झाल्यावर माईबाप सोडून पोरग येल र जन्म देऊन आम्ही पोर सुख दुख किती तरी र आणि लगीन झाल्यावर माय बाप सोडून पोरग याग राहिल र अशा वयात कुठं आम्ही जाव काही खाव आणि काही प्याव या पडक्या घरात आम्ही कस आम्ही व आणि जिथ्या परी आम्ही डोळ्यांनी पाहिलं र लगीन झाल्यावर बाप सोडून पोरग राहिल र काही करायचं असून नसून आमच्या जीवाच नाही कोणी काही करायचं असून नसून आमच्या जीवाच नाही कोणी लय जपला मी पोहराला तर हाताच्या फोडावानी आणि तरुणपणाची आठवण येते तरुणपणाची आठवण येते पाणी डोळ्यातून वाहिलं र आणि लगीन झाल्यावर बापू सोडून पोरगय ग राहिलं र म्हण पण आल्यावरती अशी की किमया झाली आणि पंख फुटल्यावर सारी पाकर भरभर उडून गेली ही एक जगाची एक राठी तुमच्या समोर मांडली आम्ही दोघ जण